बुद्धांच्या पासून गाडगे बाबांच्या पर्यंत ज्या ज्या महामानवांनी, क्रांतिकारकांनी, समाज सुधारकांनी तुमच्या आमच्यासाठी रक्ताचा आणि विचारांचा अभिषेक या मातीमध्ये घातला, त्या प्रत्येकाची नाव माझ्या मुखातून निघाली. जय जयकार झाला, पण बेटीच्या देठापासून झाला नाही माझ्या लेकरांनो. हे आणि ज्या ज्या वेळेला या महामानवांची नाव आमच्या कानावर येते, त्या त्या वेळेला आमच्या अंगातलं रक्त उसळलं पाहिजे. कारण या महामानवाने फक्त स्वतःच्या चार भिंतीचा संसार कधीच केला नाही, तर अखंड राष्ट्राचा संसार केला. म्हणून तुम्ही आम्ही इथं ताठ मानानं बसलेलो आहोत. लक्षात घ्या माझ्या लेकरांनो, जय जयकार कसा झाला पाहिजे? अंतर्मनापासून झाला पाहिजे. भगवंतांनी आई वडिलाची पुण्याई म्हणून एवढं सुंदर शरीर आम्हाला मिळालेलं आहे. या शरीराला दोन हात आहे, दोन्ही हाताच्या दोन्ही मुठी करायच्या, एक आपल्या खांद्याजवळ ठेवायच्या, पाठीचा कणा ताठ ठेवायचा. एक माझ्या राजांच्या चेहऱ्यावरचा तेज तुझ्या चेहऱ्यावर आलं पाहिजे आणि हा सारा आसमानचा हा परिसर अगदी दुमदुमून गेला पाहिजे. चला, दोन्ही हाताच्या दोन्ही मुठी करायच्या, पाठीचा कणा ताठ ठेवायचा आणि गगन भरारी आकाशाकडे झेप घेत हात जय जयकार. दोन्ही हाताच्या दोन्ही मुठी आपल्या खांद्याजवळ ठेवा. चला लवकर. पाठीमागं खुर्चीतले काय साखरपुड्याला आलाय का लग्नाला आलाय कोणाच्या? का तुम्ही या राष्ट्रात राहत नाही? चला सगळ्यांनी सगळ्यांनी जय जयकार करायचा आहे. जो कोण जय जयकार करणार नाही, आपल्या जिभेवर वाचा सिद्धी आहे, ते मेलं म्हणून समजायचं. उद्या त्याचा फोटोच भिंतीवर लागतोय. चला हा, जो सगळ्यांनी जय जयकार आणि तोही दिल खुलास एकदम चेहऱ्यावर ते. हॅलो, याचा जरा ट्रिबल शार्प कर फक्त, ट्रिबल अजून अजून तलवारीसारखा कर. हॅलो हॅलो कर जरा, हॅलो हॅलो, करेक्ट करेक्ट, हॅलो. हा लागला, थांब आता हलवू नको. ओके, आता काय हलवायचं नाही, बरोबर. मी फक्त हात असा केला की आवाज चढवायचा. चला जोरात सगळ्यांनी एकदम जोरात जय जयकार. कॅमेरामॅन सोडून सगळ्यांनी जय जयकार करायचा आहे. हा कॅमेरा तिकडे फिरवा रे लेकरांच्या, सगळ्या धुळे जिल्ह्याला बघू दे. माझं तोंड काय घेतोय सारखं, सगळ्यांचं घे. सगळा जय जयकार झाला पाहिजे, खास करून माता पालक पिता पालक. चला सगळ्यांनी पर्स वगैरे ठेवा, पेटवा तिकडे. हा चला, बोला छत्रपती शिवाजी महाराज के, बोला भारत माता के, बोला छत्रपती श्रीमंत धर्मवीर संभाजी महाराज के, बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. वंदे वंदे गणपती बाप्पा मंगलमूर्ती. जय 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 श्रीराम, जय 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 श्रीराम, जय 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 श्रीराम. क्या हात हा, असंच घराकडे उड्या मारत जायचं. त्यांना रोज कसं जातं कार्ट्यानं पाठीवर दप्तर, शिक्षकानं सांगितलेला अभ्यासक्रम आणि उगाच मैत्रिणीच्या चर्चा. त्याला काही शिकवा येत नाही, त्याला काही शिकवा येत नाही, त्या मॅडमचं मला काही कळत नाही, ती कधी बदलून जाते. आणि हिचं कसं आहे, आणि ते मुख्याध्यापक तर नुसतंच बिनकामाचं, काय काय बोलतात नालायक हो. आणि त्यात हातात मोबाईल, अजून कसा त्याचा मेसेज आला नाही आणि मी त्याला कालच पाठवला होता. त्याचं माझ्यावरचं प्रेम कमी झालं आणि आता त्याला माझी आठवण, ती मेलं काल रात्री जाळून आलो त्या नालायकाला. आज घरी कसं जायचं नाही कार्ट्यानं, घरी कसं जायचं, उड्या मारत घरी जायचं, टना टना उड्या मारत जायचं. मम्मी पुढं आली की मम्मीला म्हणायचं मम्मी I love you, माफ करायचं. आईच्या गालाचा एक मुक्का घ्यायचा. हा, आज तुझ्या आईने लगेच तुझ्या बापाला फोन केला पाहिजे. ह्याच्या आडवं तेवढं यायचं नाही सर, ह्याच्या आडवं यायचं नाही, ह्याच्या आडवं हे मॉनिटर. हा ऐक, आलं का लक्षात? बापाला फोन केला पाहिजे, इकडे या, लेक कशी तर करायला लागले. आलं का? लेक कशी तर करायला लागले. पप्पा पुढे आला की पप्पाकडे बघायचं, म्हणायचं पपड्या I love you म्हणायचं. हा, आणि पप्पाच्या गालाचा ट्रिपल मुक्का घ्यायचा, पप्पा माग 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 करायचा. हा, आई बाप या वंदे मातरम सगळी ही कार्टी दिसतात माझ्यासमोर. 20-20 हजार समोर असतात, 20-20 हजार रोज रोज 20,000 30,000. एक झाडावरचा पक्षी सुद्धा मी उठू देत नाही, एवढी वाचा सिद्धी आई जगदंबेच्या छत्रपतींच्या कृपेने या जिभेवरती आली, लक्षात घ्या. आजकाल प्राणी सुद्धा माझ्या व्याख्यानाला येऊन बसतो, जनावर सुद्धा माझ्या व्याख्यानाला येऊन बसतात, डोळ्यातून अश्रू काढतात. एवढं जगदंबेनं आपल्याला वाचासिद्धी दिली. पण इयत्ता पहिली ते चौथीचा कार्ट जर माझ्या समोर मात्र माझा हातपाय लटलटायला लागतात, कारण ही कार्टी कधी काय करतील याचा अंदाज नाही. अनेकांची व्याख्यानं यांनी पाडली, अनेकांची कीर्तनं यांनी पाडली.